मंठा तालुक्यातील गट विकास अधिकारी 13 दिवस उलटूनही सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेत नाही. ही बाब लोकशाहीची थट्टा ठरत आहे. प्रशासन झोपेत आहे की मुद्दाम जनतेकडे पाठ फिरवत आहे? या निष्क्रिय आणि असक्षम प्रशासनाला जागा करण्यासाठी आज संभाजी ब्रिगेड मंठ्याच्या वतीने थेट 14व्याचा कार्यक्रम साजरा करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. प्रशासनाने जर वेळी जाग येऊन आंदोलनाची दखल घेत नाही तर संभाजी ब्रिगेड या निष्क्रिय व्यवस्थेला खडबडून जागा करण्यासाठी पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
नमस्कार, मी गजानन माळकर, पत्रकार आहे. संभाजी ब्रिगेडचं धरणे आंदोलन आज 14वा दिवस आहे, तरी पण गट विकास अधिकाऱ्याला जाग आलेली नाही आहे. मी जे तालुका अध्यक्ष आहेत बाळासाहेब खवणे, एक किती दिवस झाले सर?
मागील 14 दिवसापासून संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं ग्रामविस्तार अधिकारी त्याचबरोबर विस्तार अधिकारी या दोघावर बी शिस्तभंगाची कार्यवाही व्हावी या मागणीसाठी मागील 14 दिवसापासून आपलं धरणे आंदोलन चालू आहे. पण धरणे आंदोलन चालू असतानाही इथलचे पंचायत समितीमधील जे काही गट विकास अधिकारी यांनी जाणून बुजून आमचा सरळ सरळ आरोप आहे की इथलच्या राज्यकर्त्याच्या दबावामुळं हे सरळ सरळ साधी भेटसुद्धा या आंदोलनाला देत नाही.
उद्याचा काही गोड जेवणाचा कार्यक्रम ठेवला असं चर्चा आहे मंठा तालुक्यात.
हो हो, बरोबर आहे. कारण की जाणून बुजून जर इथलचे गट विकास अधिकारी हे या आंदोलनाला किंवा या आंदोलनातील ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याकडे जाणून बुजून जर दुर्लक्ष करत असेल तर असं आपण समजून जावं की यांचा जो काही गोड गैरसमज आहे की आपण हे आंदोलन कितीही दिवस चालवलं तरीही आमच्या वस्त किंवा आम्ही यावर कोणतीही ठोस निर्णय, कोणताही ठोस निर्णय आम्ही घेणार नाही. यासाठी आम्ही उद्या जे काही आज 14वा झालेला आहे, पण 14वा झाल्यानंतरही जर हे ठोस निर्णय किंवा कोणताही निर्णय घेत नसेल तर आम्ही संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं उद्या याच आंदोलनस्थळी गोड जेवणाचा कार्यक्रम ठेवणार आहोत.
14 दिवसानंतर तुम्हाला कोणी राजकीय लोक, आमदार, खासदार, इथले जे संबंधित अधिकारी म्हणजे पक्षाचे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख कोण भेटायला आला का आपल्याला?
नाही नाही नाही, याच्या बाबतीत कोणीही नाही. बाकीचे जे काही इतर पक्ष आहेत, जे काही समविचारी म्हणून आपण ज्याला छोटे पक्ष म्हणतो, मग ते वंचित बहुजन आघाडी असेल, प्रहार असतील, कम्युनिस्टवाले असतील किंवा MIM आणि त्याचबरोबर मनसेचे असे सर्व पदाधिकारी, त्यांचे काही आपले छोटे जे समविचारी पक्ष आहेत त्यांनी 100% आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंब्याबरोबरच आमच्या दररोज आमच्या पाठीशी किंवा आमच्या सोबत राहून ते आंदोलनाला पाठबळ देण्याचं काम करत आहेत. परंतु जे आपण मुख्य पक्ष जेव्हा या देश लेवलचे जे काही पक्ष आहेत त्यांनी कोणीही पाठिंबा अथवा इथं भेटसुद्धा दिलेली नाही.
ठीक.